शहराचा विकास आराखडा जाहीर झाल्यानंतर पिंपरी चिंचवड शहरातील समस्त सर्व नागरिक, सर्व नगरसेवक, नगरसेविका, प्रतिष्ठित कार्यकर्ते आपापल्या भागामध्ये टाकलेले आरक्षण, ज्याचा की त्या आरक्षणाचा त्या दृष्टिकोनातून काही उपयोग नाही, असे आरक्षण आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये टाकलेले असल्यामुळं खरं तर या जनतेचा आक्रोश पाहूनच जे आरक्षण या ठिकाणी केलेले, जो डीपी प्लॅन, जो विकास आराखडा तयार केलेला आहे, ज्यांच्या मार्फत हा विकास आराखडा तयार केलेला आहे, तो आराखडाच चुकीचा आहे. आज आपण या मोर्चाचं आयोजन करत असताना योगेश बल यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा या ठिकाणी होत असताना सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीने जे प्रशासनाने चुकीचे आरक्षण टाकलेले ते आरक्षण रद्द करून हा विकास आराखडाच रद्द करावा आणि नव्याने विकास आराखडा तयार करावा, अशी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे सर्वप्रथम हा विकास आराखडा रद्द करावा, हा पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आमची ही प्रथम मागणी असणार आहे. त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आरक्षण टाकलेली आहेत ते आरक्षण खरं तर जनतेच्या, नागरिकाच्या हिताच्या दृष्टिकोनातून योग्य नाहीत. जे चुकीचे आरक्षण टाकलेले तेही त्याचाही उल्लेख आपण या विकास आराखड्यामध्ये करणार आहोत. खरं तर आपल्या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली 20 वर्षापासून या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये कोणत्या विकासाच्या जोरावर, कोणत्या विकास शहराच्या दृष्टिकोनाने महत्वाचा आहे, त्या पद्धतीचे आरक्षण खरं तर दादाच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये काम करत असताना दादांनी केलेली, याचे सर्वजण तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. आज जो जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे, खऱ्या अर्थाने प्रशासनाने केलेल्या चुकीच्या आरक्षणाच्या जाहीर केलेल्या आरक्षण ती आरक्षण बदली करावे, हा खरं तर या जन आक्रोश मोर्चाचा महत्वाचा मुद्दा आहे. आज आपण हा जो मोर्चा काढलेला आहे, या मोर्चाची नक्कीच आदरणीय दादा असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, एक आपल्या शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे पदाधिकारी असतील योगेश गोयल असतील, विलास लांडे असतील, नाना काटे असतील, भाऊसाहेब भोईर असतील, अजित गव्हाणे असतील, या सर्व शिष्टमंडळाला घेऊन एकदा मुख्यमंत्र्यांच्या समोर हे निवेदन दिले जाईल आणि जेणेकरून आजचा हा मोर्चा काढलेला आहे त्या संदर्भातलं जो विकास आराखडा तयार केलेला आहे तो विकास आराखडा रद्द करा आणि नव्याने आमच्या सर्व नागरिकांच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्याच्या आधारे नव्याने विकास आराखडा तयार करावा, हीच आपली शहराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केलेली मागणी असणार आहे. त्या मागणीमध्ये पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्याने मी त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे आणि आज आपण हा काढलेला जन आक्रोश मोर्चा, या मोर्चाची दखल नक्कीच महाराष्ट्र शासन घेईल एवढंच आश्वासन या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा योगेशजी बहल आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा काढलेला मोर्चा खरं तर यशस्वी पद्धतीने ज्या दिवशी होईल त्या दिवशी नक्कीच अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईल. आताच या ठिकाणी सांगत असताना आरक्षणामध्ये आपल्या बाजूलाच खऱ्या अर्थाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या मागच्या बाजूमध्ये आपण माता रमाईचं स्मारक त्या ठिकाणी करणार आहे. कमिशनरशी बोलत असताना कमिशनरनी त्या स्मारकासाठी निधी उपलब्ध केलेला आहे आणि काही थोड्या वेळातच ते टेंडर निघणार असं आम्ही ज्या टायमाला मागणी केली होती त्यासाठी आम्हाला कमिशनरनी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि ज्या वेळेस खऱ्या अर्थाने नवीन विकास आराखडा आपण बघतोय तर त्या ठिकाणी पोलीस चौकी का पोलिसासाठी आरक्षण BMPLचं त्यांनी जाहीर केलं असं सांगितलेलं आहे. हा खरं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे संविधान देशाला दिलं, त्या संविधानाच्या आधारे आज माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या पदावर बसण्याचा मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, माझे मार्गदर्शक आदरणीय दादांनी दिलेले. त्यामुळे ज्या ठिकाणी जी आरक्षण पाहिजे.
छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा.
आयुक्त साहेब भेटले नाही.
वास्तविक आयुक्त साहेबांना या आक्रोश मोर्चाबद्दलची माहिती नव्हती. त्यांनी स्वतः थांबायला पाहिजे होतं, कारण स्वतः उपसभापती विधानसभेचे या ठिकाणी आले होते. म्हणून त्यांनी अशा पद्धतीने चुकीचं वागलेले आहेत आणि जर ते नव्हते तर त्यांनी इतर व्यवस्था या ठिकाणी करायला पाहिजे होती. परंतु या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि राज्यातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री या सर्वांची आम्ही अशा प्रकारचे काय हा जर प्रकार घडला.
तो त्यांच्या कानावर
सर, इनसे आगे का स्टेप क्या है आपका, इसके आगे का स्टेप?
आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत आणि आजचा झालेला प्रकार आणि मुळात विषय आमचा शहरातल्या नागरिकांचा आहे, त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात चुकीच्या पद्धतीने आरक्षण डीपीमध्ये टाकले, ती आरक्षण उठवली पाहिजे, नसेल उठत तर डीपी रद्द झाला पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.